बेसन पोळी तर एकच बनवायची आहे, कारण भाजी आहे भोपळ्याची. तर ज्वारीची एक भाकर बनवलेली आहे, बेसन पोळी बनवणार आहे. मस्त अशी ज्वारीची भाकर गरमागरम बनवलेली आहे आणि एक बेसन पोळी गरमागरम. भाजी आहे पण तरी बनवायची एक नाही का खायला. तर त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, लसूण, कोथिंबीर, हळद, जिरी, थोडीशी मोहरी टाकली, थोडासा एकदम थोडासा घरचा मसाला टाकलेला आहे. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी छानच होती बेसन पोळी हिरव्या मिरचीची. आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता ही बेसन पोळी मी बनवून घेते एक. चवीनुसार मीठ हे टाकून घेतलेलं आहे. मस्त अशी भाकर केलेली आहे. पीठ कालवून घेते, थोडंसं मीठ कमी, मीठ टाकून घेते. तर आता उद्यापासून नवरात्र चालू झाली, उपवास. तर बेसन पोळी बनवून घेते आता. बेसन पीठ टाकलेलं आहे. हिरव्या मिरच्याची चटणी बनवलेली होती, मग तेच टाकते नाही का त्याला. छान अशी पंगारून घेतलेली आहे. जेवढी पातळ करायची तेवढी अशी पंगारून घ्यायची बेसन पसरून कढीने तेल टाकून घेते. साईडने साईडला पलटी करून घेते बेसन पोळीची. मस्त अशी छान झाली. परत थोडंसं साईडने तेल टाकून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने छान अशी बेसन पोळी भाजून घ्यायची आहे खाण्यासाठी. तर दोन्ही साईडने छान अशी भाजून घ्यायची, खूप छान लागते. नुसते सॉस सोबत खाण्यासाठी पण छान लागते, चपातीसोबत, भाकरीसोबत बेसन पोळी. तर काढून घेते आता खायला बेसन पोळी. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.